आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हनुमान, एक एक क्षण मौल्यवान आहे. उगाच वेळ व्यर्थ नको घालवूस. उचलून घेऊन चल पुरा पर्वत. वैद्यराज स्वतः ओळखतील संजीवनी.
हे महात्मा, पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपल्यावर बाण चालवला, त्यासाठी भरत आपल्याकडे क्षमायाचना करतोय.
स्वामी, माझ्या परिचयाचं काय मोल? मी तर श्रीरामांचा एक तुच्छ सेवक आहे हनुमान. वैद्यराज, वैद्यराज, मी वनसे आणले आहेत.
अरे महावीर, तू तर पूर्ण पर्वत उचलून आणलास.
काय करणार वैद्यराज, मी आहे अडाणी, आयुर्वेदाचार्य तर नाही आहे जो औषधी वनस्पती ओळखू शकेल, म्हणून अख्खा पर्वत घेऊन आलो. काय हीच आहे संजीवनी?
होय, हीच आहे संजीवनी. थांबा, उतावळ्या होऊ नका कपिराज. आरोग्य देणाऱ्या औषधी निसर्गाचं वरदान असतात. त्यांना श्रद्धा भावानं ग्रहण केलं पाहिजे.
कुठं आहे तो मेघनाद? कुठं आहे तो मायावी? अरे, माझा धनुष्य आणि बाण कुठे गेले?
घेऊन आपुल्या प्रभुचे नाव, श्री हनुमान जाती अविश्रांत, श्री हनुमान जाती अविश्रांत. गिरी कैलाश मार्गी त्या येई, शिवा पुढती अंजनी सुत झुकती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आशीर्वाद हनुमाना दे, गिरिमार्ग कपि पार करी. सुर नर मुनी न होती संतोषी, सुफल मनोरथ होई तुझे, सुफल मनोरथ होई तुझे.
पर्वत हा चमचमता का चमके आकाश, उतरे कपी द्रोणागिरीवर, अद्भुत पाहुनी प्रकाश. चमचमता गिरीवर हो क्षण भरात सुप्त, आगंतुका पाहुनी दिव्य प्रकाश हो लुप्त.
कोण? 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 हे दिव्य औषधीचे संरक्षक देवतांनो, मी केसरी नंदन वायुपुत्र हनुमान आपल्याला प्रणाम करतो. देवतांचे परममित्र प्रतापी महाराज दशरथाचे पुत्र वीरवर लक्ष्मण, देवतांचे शत्रू राक्षस राजपुत्र मेघनादाच्या हाताने घाव लागल्यामुळे घायाळ अवस्थेमध्ये मूर्छित पडले आहेत. यावेळी त्यांचे प्राण संकटात आहेत. मी श्री रामप्रभूंच्या आज्ञेने वैद्यराज सुषेणच्या सांगण्याने येथे आलो आहे. आपण दयाळू आहात, मला आज्ञा द्यावी की मी आपल्या स्वामींचे कार्य सिद्ध करू शकेन.
हनुमंत, आम्ही तुझ्या विनम्रतेने प्रसन्न आहोत. तुझा हेतू धर्ममय आहे. तुला जे हवं ते या पर्वताकडून मिळेल.
चमचमता पर्वत सारा, प्रकाशाचा पसरे पिसारा. हा भव्य पहाड सुरक्षित असा देव आणि गंधर्वाद्वारा. चमचमता पर्वत सारा, प्रकाशाचा पसरे पिसारा. हनुमानाची इच्छा जाणूनी, जे कारण त्यास जाणूनी, औषधी नेत्र उघडे, जणू हनुमानाशी बोले. रघुराजाच्या कामी येण्या, करा उपयोग तुम्ही आमुचा, करा उपयोग तुम्ही आमुचा, होई जीवन धन्य आमुचे.
ह्यात कोणती आहे मृत संजीवनी? काय ओळख आहे त्या संजीवनीची? हनुमान, एक एक क्षण मौल्यवान आहे. उगाच वेळ व्यर्थ नको घालवूस. उचलून घेऊन चल पुरा पर्वत. वैद्यराज स्वतः ओळखतील संजीवनी. जय श्रीराम.
संजीवनी ही कोणती, खूण पटावी कशी, पर्वत धरिते वाहती, उचले हा हनुमान. जय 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 हनुमान. कपी उडुनी पोहोचे तिथे, जन्मे जिथे जगदीश. अयोध्या पार करीतो कशी, विना झुकविता शीर.
महाराज, कुणी महाकाय जीव एक पर्वत शिखर उचलून अयोध्येकडे येत आहे.
विघ्न कोणते आकाशी,
असं वाटतंय कुणी दैत्य अयोध्येवर आक्रमण करायला येतोय.
घिरट्या घाली दे दूत जाऊन त्वरे हा संदेश भरता. संकट येता जाणुनी भरत चालवे तीर. राम नाम घेऊनी गिरिसह भूमीवर हनुमान.
राम राम हे राम हे राम हे राम राम
राम, हा तर कोणी रामभक्त दिसतोय. हे प्रभू, हे मी कुणाला मारलं?
हे राम हे राम
कोण आहात आपण? शुद्धीवर या, जागे व्हा.
हे राम
बोला, कोण आहात आपण? उठा.
हे राम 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 हे राम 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 हे राम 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 हे राम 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 राम
मूर्छेत सुद्धा रामनामाचा जप करणाऱ्या वीरा, आपण कोण आहात? कृपया डोळे उघडा आणि आपल्यासारख्या रामभक्तावर ज्याने बाण चालवला अशा माझ्यासारख्या पाप्याला दंड करावा अथवा क्षमा करावी, परंतु एक वेळ डोळे उघडा. आपल्याला श्रीरामांची शपथ आहे. जर मी मन, वचन आणि कर्मानं केवळ श्रीरामांच्या चरणकमलांवर प्रेम केलाय
राम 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 राम
तर आपण ठीक होऊन उठून बसाल. उठा, आपल्याला श्रीरामांची शपथ आहे.
राम.
ऐकुनी वचन उठे वीर हनुमान, उठे वीर हनुमान. होई अचंबित पाहे प्रेमाने, होई अचंबित पाहे प्रेमाने. प्रेमे घेई उराशी पुलकित तनु लोचन सजल, हृदय भरे प्रेमाने. स्मरून प्रभू रघुराईला.
हे महात्मा, पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपल्यावर बाण चालवला, त्यासाठी भरत आपल्याकडे क्षमायाचना करतोय.
भरत?
होय, दशरथ पुत्र भरत. आपण बेशुद्धीतही रामनामाचा जप करत होतात. हे परमभक्त महात्मा, आपला परिचय देण्याची कृपा करावी.
स्वामी, माझ्या परिचयाचं काय मोल? मी तर श्रीरामांचा एक तुच्छ सेवक आहे हनुमान. परिचय तर आपला मिळाल्याने मी कृतकृत्य झालो. आपल्या दर्शनाने माझे जीवन सफल झाले. माझे स्वामी श्रीराम दिवस रात्र ज्या भरताचे गुण गाताना नाही थकत, त्या देवता समान भरताला आपल्या डोळ्यांनी पाहू शकलो. माझे नेत्र धन्य झाले प्रभू.
काय काय म्हणालात आपण? श्रीराम माझी आठवण काढतात? काही खरं आहे? दादा माझीही आठवण काढतात कधी?
कधी? ते तर झोपेत जागते वेळी उठता बसता आपली अशा प्रकारे आठवण करत असतात ज्याप्रमाणे कोणी भक्त भगवंताचे स्मरण करतो. आपल्याबद्दलचा त्यांचा स्नेह पाहून तर कधी कधी दुसरे भक्त हेवा करू लागतात.
हे महात्मा, हे सांगून आपण माझ्या निष्प्राण प्राणांना परत चैतन्य दिलं. श्रीरामांच्या शिवाय फुलणारी पिकं सुकली होती, ज्यांना श्रीरामांच्या स्नेहजलानं परत हिरवगार केलं आपण. आपण माझ्या दादाचा समाचार माझ्यापर्यंत दिलात, त्या उपकारासाठी मी आपला सदैव ऋणी राहीन. कृपया मला आणखी काही सांगा. माझा दादा यावेळी कुठे आहे? ते कसे आहेत? वहिनी कशी आहे? तो भाग्यवान लक्ष्मण, ज्याला दादाच्या सेवेची संधी मिळाली आहे, तो माझा छोटा भाऊ कसा आहे? अ ते सर्व ठीक तर आहेत ना? बोला, सर्व ठीक तर आहेत ना? सांगा, सांगा ना, सर्व सर्व ठीक तर आहेत ना? सर्व आनंदात तर आहेत ना? सांगा, काही बोला.
कुश ram सीता लक्ष्मणाचे विचारी भरत कुमार. सांगावे की न बोलावे, हनुमंत करीतो विचार. राम कथा संक्षिप्त रूपे सांगोनी, ऐकून होई अधीर भरत वीर कुमार. हळूहळू सारी कथा सांगे हनुमान.
महाराज भरत, ही वेळ या गोष्टींची नाही. आपल्यासारख्या वीरपुरुषाला धीर धरला पाहिजे. आता मला आज्ञा द्यावी. मला रात्रीच्या रात्री तिथे पोचायचे आहे. जर सूर्यदेवांचा उदय झाला तर मोठा अनर्थ होऊन जाईल.
नाही हनुमान, सूर्यात इतकं साहस नाही की तो लक्ष्मणाचे प्राण संकटात टाकू शकेल. मी एकाच बाणानं त्याचा रथ तोडून त्याची गती थांबवेन. हनुमान, तू तिथं धीर आणि विश्वासानं जा. तुझं तिथं लवकर पोचणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी शक्ती बाणाचं संधान करतो. तू त्या औषध पर्वतासह या बाणावर बसून जा. तुला हा लवकर तिथं घेऊन जाईल.
नाही महाराज भरत, आपल्याला इतके परिश्रम करण्याची आवश्यकता नाही. प्रभू श्रीरामांची माझ्यावर अशी कृपा आहे की त्यांचे नाव घेताच माझी सर्व कार्य सिद्ध होतात. जय श्रीराम, जय श्रीराम.
माझ्या कारणे प्रभु साहे दारुण दुःख अंताप. साश्रू नयने भरत करी करी हा पश्चाताप. क्षणोक्षणी व्याकुळता येई, हळूहळू धीर सुटे, करी विलाप मनातही, सांगे लक्ष्मणा तेच. माझ्या प्रेमळ अनुजा बोल काही बोल, नको दुखवू मनाला, बोल काही बोल. दादा दादा म्हणूनी, दादा दादा म्हणूनी शब्द प्राणामध्ये भर, माझ्या प्रेमळ अनुजा बोल काही बोल. ह्या धरतीवर पुन्हा न होईल असा भागी मजसा, मी असताना बाण जिव्हारी तुझ्या लागला कैसा. जाऊ नाशके तोडून ऐसा प्रेमाचा हा धागा, प्राण त्याग मी करीन जर तू होशील आज न जागा. जागा हो आता तू, जागा हो आता तू भावा, माझ्या संगे बोल माझ्या प्रेमळ अनुजा, बोल काही बोल माझ्या प्रेमळ अनुजा, बोल काही बोल. रात्र संपली हनुमंता अजून का नायेशी, आस संपली डोळ्यामधली अजून का नायेशी. सूर्योदया सूर्यवंशीचा सूर्य मावळून द्यावा, बोलविण्याविन बोलविणारा बोल न बोले बोल. गप्प गप्प राहुनी गप्प गप्प राहुनी माझा धीर नको तोडू माझ्या प्रेमळ अनुजा, बोल काही बोल माझ्या. तिथे हनुमान उडे हाती पर्वत घेऊनी, तिथे उर्मिले घरी जळती विझलेले दिवे.
वैद्यराज, वैद्यराज, मी वनसे आणले आहेत.
अरे महावीर, तू तर पूर्ण पर्वत उचलून आणलास.
काय करणार वैद्यराज, मी आहे अडाणी, आयुर्वेदाचार्य तर नाही आहे जो औषधी वनस्पती ओळखू शकेल, म्हणून अख्खा पर्वत घेऊन आलो. आपणच आता ओळखून घ्या ना यातील संजीवनी. चला वैद्यराज. काय हीच आहे संजीवनी?
होय, हीच आहे संजीवनी. थांबा, उतावळे होऊ नका कविराज. आरोग्य देणाऱ्या औषधी निसर्गाचं वरदान असतात. त्यांना श्रद्धा भावानं ग्रहण केलं पाहिजे.
जय भगवान धन्वंतरी. हे दिव्य औषधी, हे प्राणदायी माता संजीवनी, मी सुषेण वैद्य एका परमवीर सूर्यवंशी राजकुमाराच्या जीवनाची भीक मागतो तुझ्याकडे. हे मंगलकरणी, आपल्या गुणांना प्रकट कर. आपल्या दिव्य प्रभावानं आरोग्यशास्त्राचे आयुर्वेदिक सिद्धांतांना सिद्ध कर. माते, एका धर्मरत मानवाच्या कल्याणासाठी तुझ्या पानांची आवश्यकता आहे. आपल्या पानांनी माझ्या रोग्याला आशीर्वाद प्रदान करावे.
कुठं आहे तो मेघनाद? कुठं आहे तो मायावी? अरे, माझा धनुष्य आणि बाण कुठे गेले? कुठे आहे धनुष्य आणि बाण?
बंधू, हे आहे तुझं धनुष्य आणि तू तू युद्धभूमीत नाहीयेस.
दादा, आपण इथे? मी मी इथे कसा पोचलो?
धीर धर सौमित्रा, खूप मोठं संकट आलं होतं.
संकट?
होय माझ्या भावा, आणि रघुकुलावर आलेल्या संकटाचं निवारण केलं संकटमोचन हनुमानानं.